AMBERNATH पश्चिमेत युवासेनेच्या वतीने मकर संक्रांत निमित्त पतंग महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यावेळी अंबरनाथकरांनी पतंग उडवून महोत्सवाचा आनंद घेतलाय. शिवसेनेचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांनाही पतंग उडवण्याचा मोह आवरता आला नाही. अरविंद वाळेकर यांनी यावेळी सांगितले की गेल्या पंचेचाळीस वर्षात अनेक वेळा पतंग उडवली, बांधली आणि अनेकांच्या पतंगांची चुसर केली. लहानपणी पतंग उडवताना अनेकदा एकमेकांच्या पतंगाशी घर्षण करून माझ्या पतंगाचा काप झाला, अशी आठवण त्यांनी उपस्थितांना सांगितली. यावेळी पतंगबाजी आणि राजकीय टोलेबाजीचाही अनुभव झाला. पश्चिमेतील पोद्दार शाळेजवळ निखिल वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली युवासेनेने पतंग महोत्सवाचे आयोजन केले होते. या महोत्सवात मोठ्या संख्येने अंबरनाथकरांनी सहभाग घेतला. रंगीबेरंगी पतंगाचा आकाशात उडताना चांगली गर्दी झाली आणि लहान मुलांसह नागरिकांनी आनंद घेतला. मकर संक्रांतीच्या निमित्ताने नागरिकांनी मोकळ्या आकाशात पतंग उडवून या सणाचा आनंद घेतला. महोत्सव पोद्दार शाळेजवळ खामकरवाडी येथे आयोजित केला गेला आणि सायंकाळी चार ते सहा वाजेपर्यंत हा महोत्सव सुरू होता. या कार्यक्रमात आकर्षक बक्षिसे, संगीत, तिळगुळ आणि विविध खाद्यपदार्थांच्या स्टॉलचा देखील समावेश होता. प्रवेश विनामूल्य होता. तसेच आयोजकांनी पतंग आणि धाग्याचे रील मोफत उपलब्ध करून दिले. कार्यक्रमात शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक निखिल वाळेकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी प्रकाश डावरे, अरविंद मालुसरे आणि अनेक नागरिक, लहान मुले, महिला आणि शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज AMBERNATH शहरामध्ये युवा सेना अंबरनाथच्या वतीने आम्ही भव्य पतंग महोत्सव काईट फेस्टिवल हा आयोजित केलेला गेला गेलेला आहे. अ, अंबरनाथमध्ये आम्ही नेहमी अ, शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत असतो आणि अंबरनाथकरांना काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच माध्यमातून आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने आम्ही इथे काईट फेस्टिवल म्हणजेच अ, पतंग महोत्सव आयोजित केला गेले, केले- केलेला आहे आणि या AMBERNATH पश्चिमेकडील पोद्दार शाळेच्या बाजूला असलेल्या नवीन रोडवर आम्ही हा कार्यक्रम करीत आहोत. इतका मोठा काईट फेस्टिवल कदाचित अंबरनाथमध्ये यापूर्वी कधी झालेला नाहीये. आज तुम्ही बघत असाल तर या आकाशामध्ये अंबरनाथच्या विविध प्रकारचे अ, पतंग इथे उडतायत. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत या संपूर्ण अ, शहरामध्ये नागरिकांचा प्रतिसाद या पतंग महोत्सवाला भरपूर असा मिळत आहे. आणि अ, इथे फक्त दोरा आणि पतंग, कुठच्याही प्रकारचा मांजा किंवा नायलॉनचा धागा आम्ही इथे न वापरता या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे नागरिकांसाठी इथे खाण्यासाठी आम्ही अ, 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 वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य स्टॉल आणि आकर्षक बक्षिसं देखील ठेवलेले आहे. हे सगळं करताना शिवसेना शहर प्रमुख माननीय अरविंद वाळेकर साहेब, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा संपूर्ण कार्यक्रम या अंबरनाथमध्ये आज नव्हे तर अनेक वेगवेगळे, जसं स्ट्रीट फेस्टिवल असेल, आत्ताच मागे एक होळीचा देखील कार्यक्रम आम्ही केला. युवासेना आणि शिवसेना महिला आघाडी सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम अंबरनाथमध्ये आज इथे आयोजित केलेला आहे.
आत्ताच अ, निखिलने सांगितल्याप्रमाणे शिवसेना शहर शाखा, युवा सेना आणि महिला आघाडी अंबरनाथमध्ये विविध प्रकारचे नागरिकांना हवे हवेसे वाटणारे, कधीही अंबरनाथकरांना बघायला न मिळणारे, या ठाणे जिल्ह्यामध्ये प्रथमच असे होणारे, मग ते हुरडा पार्टी असेल, स्ट्रीट फेस्टिवल असेल, आणखी इतर अनेक कार्यक्रम जे अंबरनाथकरांना आम्ही शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून, आमची शिवसेना शहर शाखेची पूर्ण टीम, आमचे कार्यकर्ते, त्यांना फक्त सांगायची कोटी ते अगदी झोकून जातात आणि हा कार्यक्रम कसा सक्सेस होईल यासाठी लक्ष देतात आणि अंबरनाथकर याची मजा लुटतात. अंबरनाथकरांना नवीन असा हा कार्यक्रम पतंग महोत्सव युवा सेनेच्या माध्यमातून भेटलेला आहे आणि त्याची मजा आज लहान मुलांपासून तर अगदी वयोवृद्धापर्यंत, महिलांपर्यंत सगळे घेत आहेत. आणि अंबरनाथकरांना लवकरच आम्ही हुरडा पार्टी जी कोकणामध्ये किंवा अ, घाटाच्या वर होते, ती हुरडा पार्टी सुद्धा यापूर्वी दिली, तीही आता लवकरच अ, आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये एक गाव बसवलं जातं आणि त्या गावामध्ये हुरडा काय असतो आणि त्या हुरड्याचे फायदे काय आहेत असं सगळं नागरिकांना पाहायला मिळतं आणि तिथेही मोफत असं असतं, कुठेही अ, तिकीट नसतं. आणि अशा प्रकारे नागरिक अंबरनाथकर आम्हाला जो आशीर्वाद देतात त्या आशीर्वादामुळे आम्ही अंबरनाथकरांची सेवा अहोरात्र करत आहोत. अंबरनाथमध्ये गेली पंचेचाळीस वर्ष अनेक वेळा पतंग उडवली, कन्नी बांधली आणि अनेकांच्या पतंग कट केलेले आहेत. त्यामुळं नवीन नाही काहीच. पतंग उडवणं हा लहानपणापासूनची आवड आहे आणि अंबरनाथ पूर्वी एक खेडेगावासारखं होतं, ते आज शहर झालेलं आहे. त्यामुळं पुन्हा पुन्हा ते कार्यक्रम पाहायला मिळतात आणि आम्ही ते करतो आणि ते करत असताना त्याची मजा देखील घेत असतो. हो, ती अ, पतंग एकमेकाला घास घर्षण झाली की माझ्या हातात असलेली पतंग नेहमी दुसऱ्याची पतंग कापत असते.